आजची युवा पिढी. आजची युवा पिढी म्हणजे समाजाचा आधारस्तंभ आणि देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाचा घटक. ही पिढी तंत्रज्ञानाच्या युगात वाढत असून त्यांच्या विचारसरणीत आणि जीवनशैलीत मोठे बदल झाले आहे. शिक्षण, करिअर, तंत्रज्ञान आणि सामाजिक जबाबदाऱ्या यामध्ये युवा पिढीचा महत्त्वाचा वाटा आहे. आधुनिकतेसोबत हे तरुण पुढे जात असले तरी त्यांच्यासमोर अनेक संधी आणि आव्हानेही आहेत. तंत्रज्ञानाच्या प्रभावामुळे आजच्या तरुणांचे जीवन अधिक गतिमान झाले आहे. स्मार्टफोन, इंटरनेट आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीने तरुणांना जगभरातील माहिती काही क्षणात मिळू शकते. डिजिटल शिक्षणामुळे त्यांना पारंपरिक शिक्षणाच्या चौकटीबाहेर विचार करता येतो. ऑनलाईन नोकऱ्या आणि स्टार्टअप यांच्यामुळे अनेक संधी निर्माण झाल्या आहेत. मात्र या तंत्रज्ञानाचा अतिरेक टाळावा, अन्यथा मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. शिक्षणाच्या क्षेत्रातही मोठे बदल झाले असून युवा पिढी पारंपरिक शिक्षणाबरोबरच विविध क्षेत्रांमध्ये करिअरच्या संधी शोधत आहे. तंत्रज्ञान, व्यवसाय, कला, क्रीडा आणि संशोधन यांसारख्या विविध क्षेत्रांमध्ये तरुणांनी स्वतःचा ठसा उमटवला आहे. स्वतःच्या आवडीनुसार करिअर निवडण्याची स्वतंत्रता आजच्या पिढीला आहे. त्यामुळे ते अधिक आत्मविश्वासाने पुढे जात आहेत. त्याचबरोबर स्पर्धा वाढल्यामुळे शिक्षणाबरोबरच कौशल्य विकासही गरजेचा बनला आहे. युवा पिढी फक्त स्वतःपुरती मर्यादित राहिलेली नाही, तर समाजातील समस्यांबाबत ती अधिक जागरूक झाली आहे. पर्यावरण संरक्षण, महिला सशक्तीकरण, सामाजिक न्याय आणि डिजिटल साक्षरता यांसारख्या अनेक मुद्द्यांवर तरुण मोठ्या प्रमाणावर सक्रिय दिसतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून ते समाजात जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे त्यांच्यातील सामाजिक जबाबदारीची जाणीव अधिक सुदृढ होत आहे. आजच्या तरुणांना अनेक संधी उपलब्ध आहेत, पण त्याचबरोबर अनेक आव्हानांनाही सामोरे जावे लागते. बेरोजगारी, मानसिक तणाव, सोशल मीडियाचा अतिरेक आणि चुकीच्या सवयी यांच्यासारख्या गोष्टी युवा पिढीच्या विकासात अडथळा ठरू शकतात. मात्र योग्य दिशेने मार्गदर्शन मिळाल्यास आणि स्वतःची जबाबदारी ओळखल्यास ही पिढी समाजाच्या प्रगतीसाठी मोठे योगदान देऊ शकते.
आजची युवा पिढी अत्यंत बुद्धिमान, जिज्ञासू आणि नाविन्यप्रिय आहे. योग्य मार्गदर्शन, सकारात्मक दृष्टिकोन आणि नैतिक मूल्ये आत्मसात केल्यास ती समाजाच्या सर्वांगीण विकासाला हातभार लावू शकते. त्यामुळे या पिढीला योग्य दिशा देणे हे संपूर्ण समाजाचे कर्तव्य आहे, जेणेकरून ते एक जबाबदार आणि प्रगतशील नागरिक बनू शकतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही शंका असतील तर ते देखील कमेंटमध्ये सांगा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे हेही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.